महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे.
मराठी माणसाचं यश त्याच्यात सामावलेलं आहे. ते दोन ठाकरे बंधू एकत्र यावे.
बरं, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझ्यासोबत आता सध्या आहेत सगळे ठाकरेंचे शिवसैनिक. आज लाईव्ह यासाठी आलेलो आहोत. आज सकाळी खरं तर मनसेचे संदीप देशपांडे यांनी एक ट्विट फोटो केलेला आहे. त्याचबरोबर काल अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी काही स्टेटमेंट केलेली आहे आणि मागच्या अनेक दिवसांपासून आपण खरं तर बघतोय की महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित यावं असा कुठेतरी सर्वसामान्य लोकांमधनं, कार्यकर्त्यांमधनं तसा सूर उमटतोय. आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातल्या या सगळ्या शिवसैनिकांना काय वाटतंय, कारण आता आगामी महापालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर जर दोन पक्ष एकत्रित येणार असतील तर त्याचे काही फायदे तोटे सुद्धा असू शकतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर यांना काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी मी आता आलेली आहे. सुरुवातीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित यावं का, याच्या मागे खरं तर अनेक कारणं आहेत. आता जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या 2-4 वर्षामध्ये घडलेलं आहे, पक्ष फोडली गेली आणि मग सत्तेसाठी काही लोक एकत्र आले असा आरोप वारंवार होतो. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित खरंच यायला हवं का, तुम्हाला काय वाटतं?
100% महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे. त्यासाठी माननीय संजय राऊत साहेब असतील, अनिल परब असतील, प्रभूसाहेब असतील, सुषमा अंधारे असतील, आमच्या सर्व नेत्यांनी आज आदित्य साहेबांनी देखील सांगितलं की पॉझिटिव्हली आमच्यावर जे येतील त्यांना आम्ही घेऊन जायला तयार आहोत, कारण महाराष्ट्र हेच महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने आता महाराष्ट्रातलं राजकारण जे चाललेलं आहे, अक्षरशः म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये इतकं घाणेरडं राजकारण खरंच आम्ही बघितलं नव्हतं. आमची भांडणं व्हायची, सगळं व्हायचं, पण इथपर्यंत घरापर्यंत कुणी जायचं नाही. ज्या पद्धतीने आताचं हे महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने चाललेलं आहे ते लोकांच्या घरापर्यंत जायला लागलेलं आहे. म्हणजे शासनाच्या यंत्रणा कशा वापरल्या जातात त्याचं ज्वलंत उदाहरण जे आताच बघता येईल तुम्हाला. त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं हित जपायचं असेल तर राज साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी आता एकत्र आलं पाहिजे. शेवटी दोघांकडनं हात पुढे गेलेले आहेत, पण ते आता घोडं पुढे अडकले हे बघणे गरजेचं आहे. पण शेवटी आम्ही आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सगळे शिवसैनिक आहोत. आदरणीय उद्धव साहेबांचा जो आदेश येईल तो आम्हाला 100% मान्यच करायचा असतो. त्यात आम्ही किंतु परंतु आम्ही कधीच करत नसतो. त्यामुळे आम्ही त्या आदेशाची वाट बघतो.
मराठी माणसासाठी ज्याला कोणाला मराठी माणसाचं हित जपायचं, त्याला हित पाहिजे, तो माणसा त्या माणसांचं मनोबल निश्चितपणे वाढणार आहे आणि ते वाढल्यानंतर समोरच्या पक्ष जे आहेत त्यांचं खूप मोठे नुकसान होणार आहे, हे त्यांनाही माहिती आहे.
बर, दोन जण हे एकत्र आले तर
त्यामुळं 100% त्यांचं यश, शिवसेनेचं किंवा मराठी माणसाचं यश त्याच्यात सामावलेलं आहे. ते दोन ठाकरे बंधू एकत्र यावे.
बरं बरं. पण अशा चर्चा वारंवार होतात. खरं तर निवडणुका आल्या की सुद्धा अशा चर्चा होतात. आता तर खरं लोकसभा विधानसभा झालेल्या आहेत, मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
या केवळ चर्चाच राहतील की खरंच तुम्हाला असं वाटतं यावेळी काहीतरी एक पाऊल पुढे टाकलं जाईल आणि खरंच असं काही घडू शकतं?
आतापर्यंत चर्चा होत होत्या, नेते जे आहेत ठाकरे बंधू ते प्रतिक्रिया देत नव्हते, आता दोन्हीकडनं प्रतिक्रिया आहेत, त्यामुळं 100% जनतेच्या पण मनात काय आहे हे जनता सुद्धा स्पष्ट आता बोलत आहे. आणि महाराष्ट्राची आताची परिस्थिती पाहता हिंदूहृदय बाळासाहेब ठाकरे यांच्याच वारसे दोन्ही, त्यामुळे ते एकत्र आले तर ठाकरे महाराष्ट्रात काय करू शकतात हे सर्वांनी पाहिलेलं आहे. हिंदूहृदय बाळासाहेब ठाकरेच्या छत्रछायेखाली ते त्यांचेच दोन्ही वारसे, त्यामुळे हे सुद्धा एकत्र आले तर महाराष्ट्राला एक वेगळं बघायला भेटेल, एक कुठेतरी विकास बघायला भेटेल आणि सगळ्यावरती जो चाप होता, जो मराठी माणसाला न्याय मिळत होता तो पुन्हा नव्याने सुरुवात होईल आणि मराठी माणूस हा आनंदी आणि सहकुशीने आणि मुंबई सुद्धा ही शिवसेनेच्या ताब्यात ही कायम होती आणि कायम राहील.
अगदी सुरुवातीपासून म्हणजे महापालिकेपासून ते देशापर्यंत, म्हणजे नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान, आता सलग तिसरी वेळ आहे त्यांची, आपण बघितलं तर अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता होती आणि या काळामध्ये मराठी माणसावर अन्याय झाला आणि खास करून तो मुंबईमध्ये झाला, मुंबईमध्ये होतोय, अनेक व्हिडिओ सुद्धा आपण बघतो मराठी भाषेसंदर्भात. आणि त्यामुळे जर हे टाळायचं असेल तर कुठेतरी ठाकरेंनी एकत्रित यायला हवं असं बोललं जातं.
100% तुम्ही जे बोलला ते 100% बरोबर आहे. आपले आदित्य साहेब मुंबईमध्ये रोज हेच विषयाला घेऊन भांडतात आहे की गुजरातच्या माणसाला कसं मुंबई विकली जाते. आजपर्यंत जे ठाकरे परिवाराने मुंबई सांभाळली, ज्या पद्धतीने सांभाळली, 90,000ची जी FD तयार होती आज ती सगळी मोडण्यात आली. फक्त 3-4 2.5 वर्षातच हे काम करण्यात आलं. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं मुंबईचं जर रक्षण करायचं असेल, महाराष्ट्राचं जर हित जपायचं असेल तर दोन्ही बंधूंनी एकत्र यावं असं प्रत्येकाची मनापासून भावना आहे.
खरं तर शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते म्हणजे जे आता मनसेचे कार्यकर्ते आहेत ते सुरुवातीला शिवसेनेचेच होते आणि नंतर ते राज ठाकरेंसोबत बाहेर गेले. आणि मधल्या या सगळ्या काळामध्ये ठाकरेंचे शिवसैनिक असू देत किंवा तिकडनं मनसेचे सैनिक असू देत, एकमेकांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका करत राहिले. आता मात्र तुम्हाला एकमेकांशी जुळवावं वाटतंय, याला नेमकं काय कारण?
नाही, मुळामध्ये तुम्ही आत्ता जर बघितलं असेल सगळं गव्हर्नमेंट, अहो सांगितलं ना, राजसाहेबांनी एक फोटो ट्विट केलेला आहे, फक्त फडणवीस साहेब मध्ये बसलेत आणि बाकी आजूबाजूला कोण आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आता खरं विचार करणं गरजेचं आहे की खरी भारतीय जनता पार्टी राहिली का? आम्ही जी 25 वर्षापासून युतीमध्ये आमच्याबरोबर ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही असं कधी बघितलेलं नाहीये. पण ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पार्टी ही केवळ आणि केवळ सत्तेसाठी लाचार होते, तर कोणालाही ते प्रवेश देतात. म्हणजे तुम्ही अनेक ठिकाणचे प्रसंग बघितले असतील, अनेक ठिकाणची लोक बघितले असतील, गुन्हेगार बिगुन्हेगार सगळे लोक घेतात. म्हणजे आमचे बडगुजर सुद्धा जाणार होते तिकडे, तर हिरे ताईंनी आता त्याच्यावरती आरोप केलेला लागले.
हो.
म्हणजे अशा पद्धतीने त्यांना काही घेणे देणे नाहीये. उद्या हिरे ताईंनाही ते गप्प बसवतील आणि प्रवेश करून घेतील. त्यांना फक्त सत्ता केंद्र हे महत्वाचं आहे आणि महाराष्ट्र हित त्यांना बघायचं नाहीये. महाराष्ट्र हित हे अडाणी अंबानीसाठी बघायचं आहे त्यांना. त्यामुळे मराठी माणूस हा मातीत जाणार आहे, म्हणून त्यासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही आमची अपेक्षा आहे.
नक्की तुम्ही अशा वेळी बोलता आहात एकत्रित यायला हवं की आता काही दिवसांनी आपल्याला पालिका निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि अशा वेळी खरं तर जागा वाटपावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे त्याची तुम्हाला काही भीती वाटत नाही का किंवा त्याचं टेन्शन वाटत नाही का काही?
शिवसेनेतलं मुळातलं पाहायला गेलं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे. समाजाच्या हितासाठी जर, महाराष्ट्राच्या हितासाठी जर दोघं येत असेल तर निवडणुका येतात आणि निवडणुका जातात. त्यामुळे निवडणुकीसाठी हा जो मुद्दा होतोय तो तो चुकीचा आहे. आज बघायला गेलं तुम्ही जर राष्ट्रवादीमध्ये बघायला गेलं तर सगळे शिवसेनेत तयार झालेले आहेत. मनसेत बघायला गेलं तर जवळपास निम्मे शिवसेनेत तयार झालेले आहेत. त्यानंतर शिंदे बघितलं तर सगळी बाळासाहेबांमध्ये जे तयार झालेले आहेत. भाजपमध्ये पण बघायला गेलं तर सगळे बाळासाहेबांनी तयारी केलेली आहे. त्यामुळे बाळासाहेबांची जर वारसा एकत्र येत असतील तर सगळ्यांनी आनंद व्यक्त केला पाहिजे, मनातलं जळकापे कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे आणि महाराष्ट्र हितासाठी हा जो निर्णय चालला आहे त्याला पाठबळ मदत केली पाहिजे आणि हे दोन्ही ठाकरे बंधू कायमस्वरूपी एकत्र आले पाहिजे. निवडणुका होत राहतील, निवडणुका हा टार्गेट नाही.
नक्कीच. तर या सगळ्या ठाकरेंच्या शिवसैनिकांना तरी असंच वाटतंय की दोन्ही ठाकरेंनी एकत्रित यायला हवं आणि अर्थात ते महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी एकत्रित यायला हवं. निवडणुका या येतील आणि जातील, पण निवडणुकांचा याच्याशी काही संबंध नाही. मराठी माणसाचं हित जपायचं असेल तर दोन्ही ठाकरेंनी एकत्रित यायला हवं असं पुण्यातनं ठाकरेंच्या शिवसैनिकांना तरी वाटतंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat मीडिया.